मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्रात गांजा तस्करीसह गोवंशची तस्करी मोठ्या प्रमाणात होत आहे. तस्करी करणाऱ्या वाहनांची जर बहिरम चेकपोस्टवर कसून तपासणी केली तर धडक कारवाई होऊ शकते. मात्र आता येथील चेकपोस्टवर कोणतेही पोलीस कर्मचारी दिसून येत नाही. कोणती निवडणूक आली की याच ठिकाणी बॅरिकेड्स लावून धडक तपासणी मोहीम सुरू होते. आता मात्र येथे स्वतःहून बॅरिकेड्स बाजूला सरकवून वाहने काढण्याची वेळ आली आहे. यावर प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे.
maharashtra मध्य प्रदेशला जोडणारा पाळणा नदीचा पूल हा ब्रिटिशकालीन पूल जर्जर स्थितीमध्ये झाला असून हा पूल केव्हाही कोसळू शकतो. याकडे बैतूल व अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. maharashtra आणि मध्य प्रदेशची सीमारेषेवर बहिरम येथे शेवटची चेकपोस्ट आहे. याच चेकपोस्टवर पोलिसांनी कसून वाहनांची तपासणी केल्यास गांजासह गोवंश तस्करीला आळा बसू शकते. मात्र हल्ली याच चेकपोस्टवरून दररोज ये जा करणारे वाहन चालक हे स्वतःहून बॅरिकेड हटवून वाहने बाहेर काढतात. यामुळे मध्य प्रदेश राज्यातून मोठ्या प्रमाणात गांजा तस्करी, गोवंश तस्करीच्या घटना घडत आहे. पोलिसांनी जर बहिरम चेकपोस्टजवळ वाहनांची कसून तपासणी केली तर अनेक घटना उघडकीस येऊ शकते. मात्र येथे तेरी भी चूप मेरी भी चूपचा प्रकार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. विशेष म्हणजे कोणतीही मोठी निवडणूक आली की प्रशासन याच चेकपोस्टवरून कसून तपासणी करतात. एकदा निवडणूक संपली की हेच चेकपोस्ट रामभरोसे होत असतात.